हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असलं पाहिजे. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. Welcome back to my new blog. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही अशा गोष्टी शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचं वजनच कमी होणार नाहीये तर तुमची पूर्ण जीवनशैलीच बदलून जाणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अशा 15 गोष्टी शेअर करणार आहे ज्या तुमचं 15 दिवसामध्येच पूर्ण वजन तर कमी करतीलच, पण तुमची संपूर्ण जीवनशैली बदलून जाणार आहे. तुमची एक हेल्दी अशी लाईफस्टाईल तुम्ही आत्मसात करणार आहात आणि एवढंच नाही तर तुमच्या पूर्ण मानसिकतेमध्ये, शारीरिक तुमच्यामध्ये भरपूर असे चेंजेस होणार आहेत आणि तुम्हाला खूप हेल्दी आणि खूप तुमच्यामध्ये आत्मविश्वास सुद्धा येणार आहे. मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 15 दिवसांचं एक चॅलेंज, ज्याच्यामध्ये मी तुमच्यासोबत 15 अशा गोष्टी सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या वजनामध्ये 15 दिवसामध्ये फरक दिसून येणार आहे. आता आरशासमोर बघितल्यानंतर आपल्याला जे आपली पोटाची चरबी दिसते, जो आत्मविश्वास कमी झाल्यासारखं वाटतं, खूप लो फिलिंग येतं किंवा खूप कसं तरी वाटतं, म्हणजे आपल्याला पूर्ण एकदम आपल्या मूडचा हिरमूस होऊन जातो. आता खूप झालं, आपली जी लटकती चरबी आहे, अशी सुटलेली पोट आहे किंवा वाढलेलं वजन आहे, हे आता कमी करायची वेळ आलेली आहे. आणि आता हे वजन कमी करणं खूप सोपं झालेलं आहे आणि इझी झालेलं आहे, कारण तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलमध्ये फक्त हे छोटेसे काही बदल करायचे आहेत आणि तुम्हाला दिसणार आहे तुमच्या वजनामध्ये, तुमच्या जीवनशैलीमध्ये, तुमच्या संपूर्ण लाईफस्टाईलमध्ये झालेला बदल. आणि तो बदल असा असणार आहे की जो खूप हेल्दी असणार आहे, ज्याच्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे, तुमचा कॉन्फिडन्स खूप बिल्ड होणार आहे आणि तुमची एनर्जी लेवल सुद्धा बूस्ट झालेली तुम्हाला दिसणार आहे. आणि कोणतंही काम करताना तुम्हाला एकदम फ्रेश वाटणार आहे आणि हा फ्रेशनेस तुम्हाला मॉर्निंगमध्ये सकाळी उठल्यापासूनच मिळणार आहे, कारण आपण दिवसाची सुरुवातच अशी करणार आहोत ज्याच्यामुळे आपल्याला वाटणार आहे खूप उत्साही आणि तुमचा संपूर्ण दिवस खूप फ्रेश जाणार आहे. तुम्ही ऑफिसला जरी जात असाल, हाऊसवाईफ जरी असाल तरी सुद्धा तुमच्यासाठी हे चॅलेंज ठरणार आहे एकदम लाजवाब आणि एकदम परफेक्ट असं, जे तुम्हाला पूर्ण वजन कमी करायला, चरबी कमी करायला आणि तुमचा आत्मविश्वास वाढवायला देखील मदत करणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपला वेट लॉस कम मोटिवेशनल सुद्धा असणार आहे, म्हणजे वेट लॉस सोबतच तुम्हाला मोटिवेशन सुद्धा मिळणार आहे. 15 दिवसातच तुमच्या लाईफमध्ये एकदम चेंज आलेला तुम्हाला दिसेल आणि तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढलेला दिसेल. तर हे चॅलेंज सुरू करताना आपल्याला कोणत्याही पद्धतीचं एक्स्ट्रा आपल्याला एफर्ट्स त्याच्यामध्ये एक्स्ट्रा खर्च करायला लागणार आहे, लागणार नाहीये, कोणत्याही पद्धतीचे महागडे इक्विपमेंट्स खरेदी करायला लागणार नाहीयेत किंवा कोणत्याही पद्धतीचं औषधं किंवा सर्जरी, कोणत्याही पद्धतीचे एक्स्ट्राचं खर्च आपल्याला अजिबात करायला लागणार नाहीये. कारण या ज्या सवयी आहेत त्या आपल्या दैनंदिन जीवनामधल्या रेग्युलर आपल्या शरीराला असाव्यात अशाच सवयी आहेत ज्या आपण कंटाळा करतो, ज्या आपण आळस करतो. तर या 15 दिवसाच्या चॅलेंजमुळे तुमच्या ओव्हरऑल तुमचा जर आळशी स्वभाव असेल, तुम्हाला सारखा आळस येत असेल, सारखं कंटाळवाणं वाटत असेल किंवा खूप जास्त सारखं स्ट्रेसफुल लाईफ असेल तुमची आणि ओव्हरऑल तुमच्या दिवसभराच्या दिनचर्येमुळे तुम्ही थकून जात असाल, तर या चॅलेंजमुळे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये संपूर्ण चेंज आलेला दिसेल. तुमचा आळस दूर होईल, तुमचा कंटाळवाणा जे तुमचं रुटीन असतं ते असलं तरी सुद्धा तुम्हाला फ्रेश वाटेल, एनर्जेटिक वाटेल आणि प्रत्येक काम करताना तुम्हाला उत्साह वाटेल आणि सोबतच तुमचं वजन सुद्धा कमी होईल, वजन अजिबात वाढणार नाही आणि तुमची फॅट जी असते एक्स्ट्रा फॅट सुद्धा लॉस होणार आहे, चरबी सुद्धा तुमची विरघळायला मदत होणार आहे आणि चरबी अगदी तुमची लोण्यासारखी विरघळून जाईल. 15 दिवस फक्त हे चॅलेंज तुम्हाला एक्सेप्ट करायचं आहे आणि या 15 दिवसामध्ये तुमच्या बॉडीमध्ये झालेला चेंज तुम्हाला माझ्यासोबत कमेंट्समध्ये शेअर करायचा आहे. तर आता अजिबातच वेळ न घालवता आपण आपल्या नवीन व्हिडिओला, आपल्या ह्या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊयात कोणत्या त्या 15 गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत आणि ज्या करूनच तुम्ही तुमचं वजन नियंत्रणात ठेवू शकता, वजन कमी करू शकता आणि सोबतच तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा वाढवू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओमधला पहिला आपला सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे लवकर उठणे. तुम्हाला दररोज लेट उठायची सवय असेल तर तुम्ही दररोज 6 ते किमान 7 वाजेपर्यंत, त्याच्यापेक्षा लेट नाही, 6 ते 7 पर्यंत तुम्ही रोज उठलाच पाहिजे. कारण लवकर उठल्यानंतरच आपली बॉडी सकाळी सकाळीच डिटॉक्स व्हायला सुरुवात होते आणि लवकर उठल्यामुळे आता पूर्वीचे लोक सुद्धा लवकर उठायचे, अंगणामध्ये सडा वगैरे घालणं असेल किंवा त्यांची जी दैनंदिन जीवनातली सकाळी सकाळी उठल्यानंतरची कामं असायची ते तर 4-5 वाजता उठूनच करायचे. आपल्याला इतकंही लवकर उठायचं नाहीये, पण किमान 6 ते 7 वाजता आपल्याला उठायचंय. दिवसाची सुरुवात छान फ्रेश मॉर्निंगने आपली होणार आहे आणि लवकर उठल्यानंतर बऱ्याचदा आपले बरेच प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह होतात, जे तुम्ही या 15 दिवसामध्ये अनुभवालच. तर हा झाला आपला पहिला आणि महत्त्वाचा पॉइंट. त्यानंतर आपला दुसरा आणि महत्त्वाचा पॉइंट म्हणजे रोज सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला प्यायचं आहे तांब्याभर कोमट पाणी.
ठीक आहे, आता थंडीचे दिवस चालू आहेत म्हणजे पावसाळा चालू आहे, तर तुम्ही कोमट पाण्याच्या ऐवजी थोडंसं हलकंसं गरम पाणी जरी पिलं तरी ते तुमच्यासाठी चांगलं ठरणार आहे, तुमच्या घशासाठी, ओव्हरऑल तुमच्या बॉडीच्या फिटनेससाठी आणि बॉडी डिटॉक्स करण्यासाठी, सोबतच तुमचं फॅट लॉस करण्यासाठी. तर तुम्ही कोमट पाणी घेऊ शकता, नाही तर तुम्ही जिरा वॉटर घ्या किंवा बाकीचे जे ड्रिंक्स मी तुमच्यासोबत वेट लॉस डाएट प्लॅन्समध्ये शेअर करत असते त्यातलं लेमन वॉटर वगैरे, लिंबू पाणी तुम्ही घेऊ शकता किंवा मग सिंपल असं मस्त तुम्ही गरम पाणी प्या, बेस्ट आहे हेल्थसाठी. पूर्वीपासून चालत आलेले हे नुस्खे आहेत तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा आपला दुसरा आणि महत्त्वाचा असा पॉइंट होता. त्यानंतर आपला पुढचा जो पॉइंट आहे तिसरा, तो म्हणजे ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता. नाश्ता तुम्हाला वेळेत करायचा आहे. तुमचा लवकर उठल्यानंतर 9 वाजेपर्यंत तुमचा नाश्ता झालेला असला पाहिजे आणि फ्रेश व्हा, सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करा, मग नाश्ता करा. नाश्त्यामध्ये तुम्हाला हेल्दी गोष्टी खायच्यात, अजिबात कोणत्याही पद्धतीचं पॅकेज फूड तुम्हाला खायचं नाहीये. म्हणजे जे बाहेर मिळतं मार्केटमध्ये, मॅगी असेल किंवा बऱ्याच गोष्टी असतात किंवा रेडीमेड पोहे वगैरे मिळतात, तर अशा गोष्टी आपल्याला खायच्या नाहीत ज्या फक्त पाणी टाकून गरम पाणी टाकलं की बनतात. असला पॅकेज फूड आपल्याला अजिबात खायचं नाहीये. सक्त तुम्हाला 15 दिवस हे खाण्याला मनाई आहे. तुम्हाला हेल्दी गोष्टी खायच्यात, जसं की नॉर्मल आपल्या घरात बनतं, पोहे बनतात, उपमा बनतो, म्हणजे डेली आपण खाण्यात येणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. किंवा जे तुमच्या घरामध्ये नाश्त्याला बनतं, थालीपीठ बनेल किंवा दुसरं काहीही पराठा वगैरे खाऊ शकता. तर अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही ब्रेकफास्टमध्ये खाणं प्रेफर करा, ज्या हेल्दी असतील आणि सोबतच तुमच्या हेल्थची काळजी घेणाऱ्या असतील. ठीक आहे, हा झाला तुमचा तिसरा पॉइंट. त्यानंतर तुम्हाला चौथा जो पॉइंट आहे आपला, चौथा आणि महत्त्वाचा म्हणजे तो आहे रोज तुम्हाला 15 मिनिट तरी, आता 15 दिवसांमध्ये 15 मिनिट डेली तुम्ही स्वतःसाठी काढू शकता. खूप जास्त तुम्हाला वेळ नाहीये द्यायचा, पण 15 मिनिट तुम्हाला स्वतःसाठी द्यायचेत. 15 मिनिट तुम्हाला व्यायाम करायचा आहे. कोणत्याही पद्धतीची एक्सरसाइज करा किंवा योगा करा किंवा मग सूर्यनमस्कार केले तर उत्तमच आहे. मस्त सकाळी उठल्या उठल्या छान पाणी वगैरे गरम पिलं की 15 मिनिट मस्तपैकी तुम्ही व्यायाम करा. स्वतःच्या शरीरासाठी 15 मिनिट द्या. व्यायाम केल्यानंतर आपल्या बॉडीला एक लवचिकता येते, छान तुम्हाला हेल्दी वाटतं, फ्रेश वाटतं. सोबतच तुमची कोणती दुखणी खुपणी असतील तर ती दूर होतात आणि बॉडी जी ओव्हरऑल तुमचं जे शरीर आहे ते चांगलं फिट होतं. त्यामुळे 15 मिनिट स्वतःसाठी तुम्ही काढलेच पाहिजेत आणि व्यायाम हा केलाच पाहिजे. त्यानंतर हा झाला आपला चौथा पॉइंट. नंतर पाचवा पॉइंट असा आहे की जेवणामध्ये तुम्हाला 15 दिवस अजिबात चपाती आणि भात खायचा नाही.
15 दिवस तरी किमान चपाती आवडत असेल तर नका खाऊ, 15 दिवस फक्त भाकरी खाऊन बघा, भात अवॉइड करून बघा, तुम्हाला दिसेल तुमच्या वजनामध्ये झालेला बदल. वजन तुमचं झटपट कमी होणार आहे. भाकरी खूप हेल्दी असते. पूर्वीच्या बायका किती मेंटेन आणि हेल्दी असायच्या, 4 पोरांच्या आया जरी झाल्या तरी सुद्धा त्या फिटनेस त्यांचा कसा असायचा. पूर्वी आपले चपातीपेक्षा भाकरी जास्त खाल्ली जायची. भाकरी खावा, मस्तपैकी कोणतीही भाजी खावा घरात बनणारी, आणि सोबत तुम्ही सॅलड घ्या, गाजर काकडी वगैरे, आणि सोबत ताक वगैरे घेतलं तर बेस्ट. पण आता उन्हाळा चालू नाहीये तर ज्यांना सूट होतं त्यांनीच घ्या. आता थंडी बऱ्यापैकी थंडावा आहे, पावसाळा सुरू आहे, तर ताक घेतलं तर बाधू शकतं काही माझ्या लोकांना, मित्रमैत्रिणींना. तर ताक तुम्ही अवॉइड करा शक्यतो. जर तुम्हाला सूट होत असेल तर दुपारच्या टायमिंगला तुम्ही घेऊ शकता, हरकत नाही. हा झाला तुमचा पाचवा आणि महत्त्वाचा असा पॉइंट. त्यानंतर सहावा आपला महत्त्वाचा पॉइंट म्हणजे तुम्हाला 7 तास तुमची झोप कंप्लीट केलीच पाहिजे. 7 तास झोप होणं शरीराला खूप जास्त गरजेचं आहे. झोपेमध्ये सुद्धा आपले एक्स्ट्राचे वेगळेच फॅट असतात, ते बर्न होत असतात आणि शरीराला झोप जेव्हा मिळत नाही ना तेव्हा तुमचं शरीर वीकनेस फील करतं आणि मानसिक मन तुमचं शांत नसतं. झोप होणं इतकं गरजेचं आहे ना बॉडीला, तुम्हाला मी सांगू शकत नाही. एक दिवस तुमची झोप झाली नाही ना तर तो संपूर्ण दिवस तुमचा मरगळलेला आणि कंटाळवाणा असा जाणार आहे. त्यामुळे झोप घेणं खूप जास्त गरजेचं आहे. हा तुमचा सहावा पॉइंट होता. यानंतर सातवा आणि महत्वाचा म्हणजे दिवसभराची एक दिनचर्या ठेवा. आता तुम्ही सकाळी किती वाजता उठता, काय करता, किती वेळ वॉक घेता, किती वेळ काय गोष्टी करता, या सगळ्या गोष्टींची नोंद ठेवा. दिवसभरामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही चांगल्या केल्या याची नोंद ठेवा आणि कोणत्या गोष्टी तुमच्याकडून मिस झाल्या, वाईट झाल्या याची सुद्धा नोंद ठेवा. याच्यामुळे सुद्धा एक वेगळीच एनर्जी मिळते, एक वेगळाच कॉन्फिडन्स मिळतो. तर हे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की 15 दिवसामध्ये रिझल्ट दिसेल. आणि या गोष्टी तुम्ही फक्त 15 दिवसांसाठीच नाही तर कंटिन्यू फॉलो करायला सुरुवात कराल, इतक्या तुमच्या अंगवळणी पडतील आणि इतका तुम्हाला छान याच्यातून रिझल्ट मिळेल. तर यानंतरचा जो पॉइंट आहे, आठवा आपला पॉइंट आहे, तो असा आहे की तुम्हाला काय करायचं आहे, दररोज तुम्ही जे मोबाईल बघण्याची सवय असते, कंटिन्यू सारखं सारखं मोबाईल बघायचा, थोडासा वेळ मिळाला मोबाईल बघ, आता हे झालं मोबाईल बघ, झोपायच्या टायमिंगला महत्वाचं म्हणजे कंटिन्यू मोबाईल बघत बस, यामुळे आपली झोप होत नाही, झोपायला उशीर होतो. त्यामुळे स्क्रीन टाइम कमी करा आणि मी टाइम जास्त द्या. स्वतःसाठी थोडासा वेळ द्या, स्वतःला आरशात बघा किंवा स्वतःशी थोडंसं बोला.
की मी स्वतःमध्ये काय इम्प्रूव्हमेंट करू शकते, स्वतःसाठी काय करू शकते. आता जर तुम्ही हाऊसवाईफ असाल, तुमच्याकडे थोडासा एक्स्ट्रा वेळ असेल मुलं शाळेत गेल्यानंतर, तर तो वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या, स्वतःला ग्रो अप करा, ग्रूम करा आणि बघा तुमचा कॉन्फिडन्स अजून वाढेल. असं मरगळल्यासारखं आणि कसे तरी कपडे घालून आपण घरात राहतो ना, तसं करू नका. स्वतःला ग्रो अप करा, बघा तुमच्यात एक वेगळीच एनर्जी येईल आणि एक वेगळाच कॉन्फिडन्स येईल. हा आपला 9वा पॉईंट होता. त्यानंतर आपला जो 10वा पॉईंट आहे तो आहे तुम्हाला काय करायचंय, तर यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि आपलं रात्रीच्या टाइमचं म्हणजे संध्याकाळच्या वेळी. संध्याकाळच्या वेळी काय होतं, बऱ्याचदा आपल्याला भूक लागते आणि भूक लागली की आपण काय करतो, भूक लागली की आपल्याला काहीतरी अरबट सरबट बिस्किट असेल किंवा मैद्याच्या कोणत्या गोष्टी असतील, पिझ्झा, बर्गर यासारख्या गोष्टी ऑर्डर केल्या, खाल्ल्या, तर अशा गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या आहेत. कारण मैद्याच्या गोष्टी खाल्ल्या तर तुमचं कसलंही वजन कमी होणार नाही आणि अजिबात फॅट लॉस आणि जी एनर्जी लेवल असते ना ती डाऊन होते अशा पद्धतीच्या गोष्टी खाल्ल्यामुळे. त्यामुळे तुम्हाला 5च्या नंतर अशा पद्धतीच्या कोणत्याही गोष्टी खायच्या नाहीयेत ज्याच्यामध्ये मैदा असेल किंवा कोणत्याही पद्धतीचं पॅकेज फूड, स्नॅक्स या गोष्टी 5 नंतर खायच्या नाहीत, कारण त्या लवकर पचत नाहीत आणि पचन तुमचं लवकर व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर या गोष्टी अवॉइड करा. किमान 15 दिवस तरी करून बघा, नंतर तुम्ही स्वतःच ते अवॉइड कराल आणि कधीतरी महिन्यातून एखाद वेळी फक्त खाणं प्रेफर कराल. तर हा होता आपला 10वा पॉइंट. नंतर आपल्याला काय करायचंय, जेवण जे आपलं आहे ना ते जेवण लवकर करायचंय. 7 ते 8च्या आधी आपलं जेवण कंप्लीट झालं पाहिजे. 7 वाजेपर्यंत किंवा 8 वाजेपर्यंत जास्तीत जास्त जेवण आपण फिनिश केलेलं असलं पाहिजे, जेवण आपलं संपलेलं पाहिजे. कारण रात्रीचं जेवण जेवढं तुम्ही लवकर कराल ना तेवढं ते डायजेस्ट चांगलं होणार आहे आणि जेवढं डायजेशन चांगलं होईल तेवढं तुम्हाला एक्स्ट्राची फॅट तुमच्या बॉडीमध्ये तयार होणार नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर जेवण करण्याचा प्रयत्न करा. 8 पर्यंत किमान कमीत कमी जेवण झालंच पाहिजे. आणि नेक्स्ट आपला जो पॉइंट आहे त्याच्यामध्ये 11वा पॉइंट, याच्यामध्ये तुम्हाला जेवण झाल्यानंतर किमान घरातल्या घरात चाला, घरातल्या घरात वॉक करा, पण जेवण झाल्यानंतर किमान 10 मिनिट तरी तुम्हाला व्यायाम, सॉरी व्यायाम नाही, 10 मिनिट तरी किमान तुम्हाला वॉक करायचा आहे. वॉक केलं की तुमचं जे जेवण आहे ते पचायला तुम्हाला जास्त हेल्प होईल. यानंतर आपला जो नेक्स्ट 13वा जो पॉइंट आहे तो म्हणजे चीट डे अजिबात नको. म्हणजे अजिबात याच्यामधलं कोणतंही स्किप करायचं नाहीये. आणि हो, सोबतच तुम्हाला साखर सुद्धा अजिबात खायची नाहीये. मैद्याच्या गोष्टींसोबत मी मेन्शन करायला राहिलं, साखर तुम्हाला 15 दिवस तरी किमान बिलकुल खायची नाहीये. ठीक आहे.
यानंतर आपला 14वा जो पॉइंट आहे तो म्हणजे दिवसभरामध्ये किमान 3 लिटर तरी तुम्ही पाणी पिलंच पाहिजे, कारण पाणी पिल्यानंतरच आपली बॉडी हायड्रेट राहते आणि आपलं जे एक्स्ट्राचं जे फॅट्स असतात ते कमी करायला मदत करते, कारण बॉडी आपली चांगली डिटॉक्स होते जेवढं आपण जास्त पाणी पिऊ तेवढं. ठीक आहे, डायजेशन चांगलं होतं. या सगळ्या गोष्टी आपल्याला पाणी पिल्यामुळे होतात. यानंतर आपला जो शेवटचा आणि 15वा पॉईंट जो आहे तो 15 दिवस 15व्या दिवशी तुम्हाला संपूर्ण तुमची एनर्जी लेवल हाय झालेली दिसेल आणि 15व्या दिवशीच तुमचं संपूर्ण वजन बऱ्यापैकी कमी झालेलं तुम्हाला दिसेल, बॉडी मेंटेन झालेली दिसेल आणि तुमचा आत्मविश्वास काहीतरी कमालीचा वाढलेला असेल. कारण या रुटीननी जर तुम्ही तुमचं रुटीन फॉलो केलं ना तर मस्त कमाल तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. सोबतच तुम्हाला करायचं आहे चिंतन. दिवसातून 5 ते 7 मिनिट तुम्ही स्वतःसाठी काढा, चिंतन करा, मनशांती तुम्हाला मिळणार आहे. डोळे बंद करून स्वतःसाठी काही चांगले शब्द बोला की हो, मी या या गोष्टी करणार आहे, मी माझ्यामध्ये काही बदल करेन, माझ्या वागणुकीमध्ये मी काही बदल करेन, आपलं काही चुकत असेल तर त्याच्यासाठी क्षमा मागा, किंवा मी माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय काय गोष्टी करू शकते, या सगळ्या गोष्टींचं मनन चिंतन, आपल्याकडून काही चुका झाल्यात का, किंवा मी पॉझिटिव्ह आहे, मी आनंदी आहे, मी खुश आहे, अशा बऱ्याच पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या शरीराला सांगा आणि बघा तुमच्या पूर्ण तुमच्या जीवनशैलीमध्ये, तुमच्या ओव्हरऑल लाईफस्टाईलमध्ये इतका छान बदल झालेला तुम्हाला फक्त 15 दिवसात दिसेल. तुम्ही मला कमेंट्समध्ये येऊन thank you म्हणाल आणि हे रुटीन तुम्ही कंटिन्यू तुमच्या आयुष्यभरासाठी फॉलो कराल, जसं जमेल तसं कराल. पण खाण्याच्या गोष्टी इकडे तिकडे होतील, पण बाकीच्या गोष्टी तुम्ही इतक्या छान फॉलो कराल ना, कारण तुम्हाला याच्यातून इतका मस्त रिझल्ट मिळेल आणि इतकं सुंदर वाटणार आहे, इतकं मन तुमचं प्रसन्न होईल की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आलेला चेंज तुम्हाला फक्त 15 दिवसामध्ये दिसेल आणि सोबत वजन कमी होईल, चरबी तुमची विरघळेल, अजून काय पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला हा मस्त असा 15 दिवसांचं चॅलेंज जर तुम्ही स्वीकारणार असाल नक्की कमेंट करून सांगा आणि आशा करते व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडला असेल, कारण व्हिडिओ तसाच आहे, खूप जास्त मोटिवेशनल आहे आणि सोबतच वजन कमी करणारा सुद्धा आहे. नक्की फॉलो करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत ज्यांना वजन कमी करायचंय, ज्यांना आयुष्यामध्ये डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतंय त्यांच्यासोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा आणि एक व्हिडिओला जाता जाता लाईक सुद्धा करा. चला तर मग मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.